यानंतर आमच्या पुढील कवयित्री ऋतुजा देशपांडे मॅडम.
नमस्कार. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि vallari media प्रकाशन संस्थेचे मी आभार मानून माझ्या कविता सादरीकरणाला सुरुवात करते. खरं तर माझ्या कवितेचं नाव आहे वारसा आणि माझ्याकडे जो लिखाणाचा वारसा आला आहे तो माझ्या आजोळकडून आला आहे, तर तोच वारसा फक्त शब्दांमधून पुढे मांडण्याचा मी प्रयत्न करते. वारसा. आजकालचा जमाना काही वेगळाच आहे. पोरांच्या पालकत्वाचा प्रकार काही आगळाच आहे. आजकालची चिमुरडी बोळकी पसरत नाहीत, नुसत्या सेल्फीच्या काळात मन मोकळं हसत नाहीत. चिव काऊ पाहत दूध भात खात नाहीत, नूडल्स आणि मॅगी शिवाय काही चालत नाही. फळभाज्या, पालेभाज्या, सांडगे पापड यांच्याशी काही गट्टी नाही. पिझ्झा, बर्गर आणि फ्राईज यांना मात्र सुट्टी नाही. चिल्ली पिल्ली गोळा होऊन अंगत पिंगत करत नाहीत. चिल्ली पिल्ली गोळा होऊन अंगत पंगत करत नाहीत. खरा आनंद वाटून घेण्यात आहे हेच यांना उमगत नाही. भाजीवाल्या काका, मावशी, आजींकडून हक्काने गाजरं बोरं मागत नाहीत, कारण हे ऑनलाईन नाही, शेतात पिकतं हेच यांना माहीत नाही. गोष्टी निवडून पारखून घ्याव्यात हे कधीच जाणवत नाही. पार्सलच्या जमान्यात काहीच मनासारखं मिळत नाही, कारण त्यांचंही चुकत नाही. स्क्रीनिंगच्या जगाण्यात खऱ्याखुऱ्या मित्रांची गट्टी आणि बट्टी विचारतात ते काय असतं, कारण त्यांचंही चुकत नाही. स्क्रीनिंगच्या जमान्यात आभासीत सगळं जवळ असतं. मान्य आहे, मुलांना वाढवायची पद्धत प्रत्येकाची निराळी आहे. फक्त एवढं लक्षात ठेवूया, त्यांची मनं अजून कोवळी आहेत. फक्त एवढं लक्षात ठेवूया, त्यांची मनं अजून कोवळी आहेत. बदलत्या काळाबरोबर सगळेच वेगवान होऊया, तरीही आपल्या बालपणातलं काहीसं थोडं या पिढीलाही देऊया. वारसा म्हणजे काय, फक्त धनसंपत्ती आणि घरदार नव्हे. आपली आठवण आल्यावर या पिढीला हसू आणि आसू दोन्ही यायला हवे. बाकी काय, सगळीकडं सगळं सारखंच आहे. आधीचं थोडं, आत्ताचं थोडं या पिढीला मात्र आपण द्यायला हवं. धन्यवाद.